दोन हजार अठरा पक्षातून लोकांमधून निवड भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी नगरपालिका दिली जवळपास अडतीसशे मतांना मला अध्यक्षपदी बसवलं विकासाचा दृष्टिकोन विकासाचा संकल्प मांडला त्यावेळेस संकल्प मांडत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा असे पुतळा उभारणे लिंबोटी धरणाचा लोहा शहराला शुद्ध पाणी देण्याची योजना मंजूर करून घेणे विश्वेश्वर महाराजांचा पुतळा बसवणे लिंगाय स्मशानभूमीचा प्रश्न होता मुस्लिम स्मशानभूमीचा प्रश्न होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचा प्रश्न होता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न होता गोवा शहरातील मूलभूत सुविधेचा प्रश्न होता सभागृह जिथं शहरामध्ये कामं झाले त्या त्या भागातले प्रश्न होते त्यामध्ये येणार आम्ही पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जवळपास माझे सगळे हे कामं झालेले विकासाचं मूलभूत सुविधे संदर्भात मागच्या पंधरा वर्षात दहा वर्षात जेवढे काम झाले नाही त्यामुळं विकासाच्या जोरावर आम्ही त्यावेळेस निवडणूक लढलो आता बी याच्या पुढे विकासाच्या जोरावर आम्ही निवडणूक लढून भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष वीस नगरसेवक निवडून आणली आणि लोह्यातील जनता आम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल आमच्या कामाची पावती देईल तेवढी खात्री बरं आपलेच सहा नातेवाईकांना आपण सोबत घेऊन लढत आहे असा आरोप होतोय काय होतं हे आरोप करण्याचं कारण म्हणजे त्यांच्याकडे दुसरा मुद्दाच नाही माझ्या इथं दोन तीन परिवारातले सदस्य त्या त्या भागातले नेतृत्व हे आहेत यापूर्वी या करत आलेले एकोणीशे पंचाण्णव पासून माझ्या घरातले दोन तीन सदस्य अलग अलग ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे लोहा सभागात राहिलेला आहे हे लोहा शहरातील सर्व जनतेला माहित आहे आता हे विकासाचा आणि त्यांना काही मुद्दाच नाहीये बरोबर बोलायला त्याच्यामुळे अशा गोष्टी करत असतात आणि जे दुसरे नातेवाईक असं म्हणतायत हेला ते ऑलरेडी ऑलरेडी दुसऱ्या पक्षातून नगरसेवक होते आता त्यांनी भाजपमध्ये आले भाजपची ताकद वाढणारच आहे भारतीय जनता पक्षाचा निकष गोव्यात लो लोकातून दिलेला उमेदवार आणि निवडून येणारा उमेदवार हा निवडला जातो त्यानुसार सर्वे झालेला आहे नुसार उमेदवारी मिळालेली त्यात काय गैर नाहीये काही वेळी तुम्हाला उमेदवारवादी काँग्रेसचा जन्म मुळातच घराणेशाही मधून झाला आणि जे आमदार आहेत त्यांच्या गावातलं जर चित्र बघितलं गावातला सरपंच त्यांच्या घरातला गावातला चेअरमन त्यांच्या घरातला जिल्हा परिषदेमध्ये मुलगा त्यांचा मुलगी त्यांची पुतण्या नगर नगर महापालिकेमध्ये दुसरा पुतण्या अजून वेगळ्या ठिकाणी भाचा एका ठिकाणी बहीण एका पक्षामध्ये मला असं वाटतं की घराणेशाही चिखलीकरांच्या घरामध्ये आहे आज जे भारतीय जनता पार्टीपर्यंत आरोप केला जातोय की जे सहा उमेदवार म्हटले जाते त्याच्यापैकी चार नगरसेवक तर आजी माजी नगरसेवक होते आणि अनेक ठिकाणचे उरलेल्या ले काही ठिकाणी लोकांची इच्छा होती आणि भारतीय जनता पार्टी काही एका माणसाची पार्टी नाही भारतीय जनता पार्टीची जिल्ह्याची फोरटिमी प्रदेशाला उमेदवाराची शिफारस करते आणि सर्वे केल्यानंतर उमेदवार भारतीय जनता पार्टीमध्ये दिला जातो ते तर चिखलीकर भाजपमध्ये पाच वर्ष असून सुद्धा त्यांना माहीत नाही लक्षात ठेवा म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये मेरिट वर उमेदवारी केली जाते त्यामुळे या ठिकाणचे उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश नेतृत्वाने त्यांना दिल्याच्या नंतर या ठिकाणी आम्ही उमेदवार दिलेले आहेत आणि निश्चितच सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येणारे उमेदवारी दिलेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता एक हे उमेदवार दिले म्हणून ते नाराज आहेत किंवा त्यांनी बंडोखोरी केली अशा अशाबद्दल चित्र नाही लोकांनी उमेदवार तुमच्या घरातला दिला पाहिजे हा आग्रह असा आपल्याला काही ठिकाणी उमेदवारी द्यावा लागेल परिवारवादाला भाजपच विरोध असतो तुमचे नेते सांगतात तुम्ही म्हटलं ना की एकही कार्यकर्ता जर आपल्याला त्या ठिकाणी उमेदवार आपल्याला जर म्हटलं जातंय की तुमच्या घरचा उमेदवार जर दिला तर निश्चितच त्या ठिकाणच्या लोकांचा विकास होऊ शकेल हे जेव्हा जनतेमधून मागणी आहे मला असं वाटतं की सूर्यवंशी परिवार हा अनेक पंचवीस वर्षे यांच्या हातामध्ये लोहाची सत्ता असल्यामुळे एवढं प्रेम करणारा वर्ग सुद्धा त्यांच्यामुळे असल्यामुळे आपल्याला काही ठिकाणी उमेदवारी द्यावं प्रश्न चिकलीकर असं म्हणाले की जे स्वतःला राज्याचं नेतृत्व मानतात जिल्ह्याचे मानतात म्हणजे अशोक त्यांना लोह्यामध्ये उमेदवार भेटले नाही म्हणून एक का ते देतील खरं तर चिखलीकरांनी एकच काम केले के की अशोक चव्हाण साहेबांच्यावर बोलायचं आणि आपली लोकप्रियता मिळवायची आज मला वाटते की भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार शोधायची गरज नाही ते दारोदार पर्वापर्यंत उमेदवार शोधत होते नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तर भारतीय जनता पार्टीचा त्यांना घ्यावा लागला याचंही कधीतरी आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे आणि त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशीच खर तर पराभव त्यांनी मान्य केलेला आहे कारण त्यांच्याकडे सक्षम उमेदवार नव्हता म्हणून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार त्यांना घेऊन उमेदवारी द्यावा लागली त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे <laughs>